मी आता सध्या आहे हिंगणगाव कॉर्नर, कवठे महांकाळ वॉर्ड नंबर सोळामध्ये. तुम्ही या रस्त्याच्या किनारी जे पडला आहे खड्डा, ते तुम्ही बघू शकताय. या पुढे या ठिकाणी या ठिकाणी कित्येक वाहनधारक, छोटी छोटी मुलं असतात, येण्या जाणारे कित्येक जण तर पडलेत, पण ह्या प्रशासनाला जाग कधी येणार? हे बघू शकता तुम्ही, पाईपलाईन उकरून टाकलेली आहे, पण त्याची डागडुजी केली नाही, रस्त्याची डागडुजी केली नाही. इथं कित्येक गाड्या अडवून अडकून पडलेल्या आहेत. गेल्या आठवड्यामध्येच भला मोठा ट्रक अडकला होता इथं, पण प्रशासनानं अजिबात त्याची जबाबदारी घेऊन त्याचं मोजून किंवा कॉन्क्रीट करण्यास करण्या करण्याचं काम त्यांनी केलेलं नाही. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सुमनताई आर्राबा पाटील आमदार फंडातून आमदार फंडातून आमदार फंडातून स्ट्रीट लाईट उभा करण्यात आली आहे. गेल्या तीन ते चार महिन्यापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहे. गेल्या ते तीन चार महिन्यापासून ही स्ट्राय स्ट्रीट लाईट ही बंद आहे सध्या. ह्याच्यावरचे बल्बसुद्धा काढून नेण्यात आले. मग मला सांगा, आमदार फंडातून आलेला हा निधी गेला कुठे? शिवाय देशिंग कॉर्नर असू दे, मरगुबाई मंदिर असू दे किंवा इतर ठिकाणाचे जे लॅम्प आहेत ते सुद्धा सध्या आता बंद बंद स्थितीमध्ये आहे. त्याला उत्तर देणार कोण आणि हा फंड गेला कुठे? हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आपल्या कवठे महांकाळ शहरामध्ये. तरी तुम्ही या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी जनतेच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, युवक जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सर तुम्हा सर्व कवठे महांकाळ वासियांना मी एक संदेश देतो, या प्रकरणाची होता होईल तेवढी लवकर चौकशी करून आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय.